अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकार ग्रॅज्युएटी वाढवणार, ह्या कर्मचाऱ्यांना होणार 5 लाखाचा फायदा 26 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सध्याच्या महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने नुकतीच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात लक्षणीय वाढ करून तो 53% नेला आहे. या निर्णयासोबतच केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटीच्या मर्यादेतही मोठी वाढ केली आहे. आतापर्यंत 20 लाख रुपयापर्यंत असलेल्या ग्रॅज्युएटीची मर्यादा आता 25 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. मध्य प्रदेश राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी सकारात्मक वातावरण तयार होत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% पोहोचला आहे, जो केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या तुलनेत केवळ 3% कमी आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडूनही ग्रॅज्युएटीच्या मर्यादेत वाढ करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ग्रॅज्युएटीची वर्तमान स्थिती आणि गणन पद्धत. सध्या मध्य प्रदेशातील कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त 20 लाख रुपयापर्यंत ग्रॅज्युएटी मिळते. ही मर्यादा जानेवारी 2016मध्ये निश्चित करण्यात आली होती. ग्रॅज्युएटीचे गणन कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या 16 महिन्याच्या वेतनावर आधारित असते. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार ही रक्कम निश्चित केली जाते, परंतु ती 20 लाख रुपयांच्या मर्यादेपेक्षा अधिक असू शकत नाही. भविष्यातील संभाव्य बदल. विशेष म्हणजे ऑगस्ट महिन्यापर्यंत राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या बरोबरीने येण्याची शक्यता आहे. त्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटीच्या मर्यादेत वाढ करण्याचा विचार करू शकते. या बदलामुळे राज्य शासनाच्या 5 लाख रुपयांचा अतिरिक्त फायदा होण्याची शक्यता आहे. कर्मचारी संघटनाची भूमिका. राज्य कर्मचारी संघटनाचे नेतृत्व ह्या विषयावर सक्रिय आहे. संघटनेचे राज्य सरचिटणीस जितेंद्र सिंह यांच्या नेतृत्वाखाली कर्मचारी संघटना जुनी पेन्शन योजना पुनर्स्थापित करणे आणि इतर 51 मागण्यांसह ग्रॅज्युएटीची वाढ करण्याची मागणी करत आहे. राजस्थान राज्याने आधीच ग्रॅज्युएटीची मर्यादा वाढवली असल्याने दाखवून ते राज्य सरकारवर दबाव आणत आहे. खाजगी क्षेत्रातील ग्रॅज्युएटीची व्यवस्था. केवळ सरकारी क्षेत्रातही नव्हे तर खाजगी क्षेत्रातही कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटीचा लाभ मिळतो. एका संस्थेत किंवा कंपनीत सलग 5 वर्षे सेवा केल्यानंतर कर्मचारी ग्रॅज्युएटीसाठी पात्र ठरतो. साधारणपणे 4 वर्षानंतर 240 दिवसाची ग्रॅज्युएटी मिळते. ही रक्कम कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि भत्त्यावर आधारित असते. मात्र खाजगी क्षेत्रात कर्मचाऱ्यांचा दीर्घकाळ एकाच कंपनीत काम करणे शक्य होत नसल्याने बऱ्याच जणांना ह्या लाभापासून वंचित राहावे लागते. ग्रॅज्युएटीचे महत्त्व. ग्रॅज्युएटी हा कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन सेवेचा मोबदला म्हणून दिली जाणारी एक करकमी रक्कम आहे. ही रक्कम सेवानिवृत्तीनंतर किंवा ठराविक कालावधीनंतर नोकरी सोडताना मिळते. सेवेत असताना ग्रॅज्युएटी घेता येत नाही. ग्रॅज्युएटी ही कर्मचाऱ्यांच्या सामाजिक सुरक्षेचा महत्त्वाचा भाग आहे आणि त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या आर्थिक स्थैर्यासाठी महत्त्वाची ठरते.
केंद्र सरकारने घेतलेला निर्णय राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आशादायक आहे. महागाई भत्त्यात झालेली वाढ आणि त्यानंतर ग्रॅज्युएटीच्या मर्यादेत होणारी संभाव्य वाढ कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेला बळकटी देणारी ठरेल. राज्य सरकारकडून लवकरच सकारात्मक निर्णयाची अपेक्षा आहे. महाराष्ट्रात 25 लाखापर्यंत ग्रॅज्युएटी रक्कम मिळते असा GR सुद्धा निघालेला आहे.